आत्तापर्यंत म्हणजे इतक्या वर्षात अशोक सरांनी अ, तुम्हाला दिलेलं गिफ्ट जे आजही तुमच्या आठवणीत आहे किंवा कुठला एक एक तो स्पेशल मोमेंट की बाबा हा मोमेंट मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही अशोक सरांबरोबरचा.
<laughs> आता कसं आहे ना, तेहतीस वर्षात खूप मोमेंट्स आहेत ना, <laughs> ते सांगणं कठीण आहे.
हां.
पण मला असं वाटतं ना, युजुअली यशाची व्याख्या प्रत्येकासाठी काय असते की एखादा मनुष्य खूप अ, त्यांनी नाव कमवलं, खूप पैसे कमवले, त्यांनी खूप प्रसिद्धी मिळवली आणि क- न- अ, मानमरातब मिळाले तर तो यशस्वी झाला.
हं.
पण माझ्यासाठी यशाची व्याख्या थोडीशी वेगळी आहे. तुम्हाला आयुष्यात मिळालेल्या नातेसंबंधात तुम्ही किती यशस्वी झालात, ती माझ्यासाठी खरी यशाची व्याख्या आहे.
हं.
आणि त्यासाठी I would say की I am very lucky की मला अ, अशोक सराफच नाही, कारण आपल्या देशामध्ये दोन व्यक्तींची लग्न होत नाहीत, तर दोन कुटुंबांची लग्न होतात.
हं, हं. करेक्ट.
तर त्यांच्याबरोबर मिळालेलं माझं सासरचं सगळं कुटुंब आहे.
हं.
माझे सासरे, जेव्हा I lost him after marriage, असं झालं की I lost my father again.
हं, हं, हं.
माझ्या सासूबाईंना मी कधी भेटले नाही, पण माझ्या तिन्ही नणंदा, माझे दीर, आत्ता पण माझी नणंद अमेरिकेहून आली जी अशोकपेक्षा मोठी आहे, त्या एवढ्या एक्क्याऐंशी वर्षी त्या दोघांनी आत्ता ही ट्रिप केली आहे त्यांच्या भावंडांना भेटायला.
हं, हं.
आणि उद्या ते एक मोठा माझा बर्थडे सगळी फॅमिली पण सेलिब्रेट करणार आहे खूप अ, हौसेनी.
हं. हं.
तर अ, ते मला जास्त वाटतं की त्यांनी माझ्या आईसाठी जे केलं, म्हणजे what he did for my mother, म्हणजे मी त्या त्याची उतराई होऊच शकत नाही कधीही.
हं, हं. हं, हं, हं.
अ, आणि ते मला फार जास्त मोठं वाटतं. माझ्या अ, माझे मेवणे doctor Sunil Paranjpe, he being a doctor him and Ashok, की my mother was very lucky.
हं, हं.
So कुठल्याही वस्तूपेक्षा किंवा कुठलीही त्यांनी मला काय दिली ह्यापेक्षा त्यांनी माझ्या कुटुंबासाठी जे केलं, त्यांनी माझ्या आईसाठी जे केलं, किंवा आज माझी भाची आहे तिच्यासाठी आज आम्ही काही घ्यायला गेलो की अरे, he always thinks की ती त्यांची पण मुलगी आहे, जी माझ्या बहिणीची मुलगी आहे.
हं. हो, हो. हं, हं, हं.
तर तर माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी अ, त्याच्यामध्ये असणारं प्रेम आणि इस्पेशली इस्पेशली माझ्या आईच्या बाबतीत, माझ्या आईसाठी त्यांनी जे काही अ, तिच्यासाठी केलं आहे, म्हणजे अगदी तिच्याशी बसून रमी खेळण्यापासून, आम्ही तेव्हा अ, जेव्हा ती बेडरिडन होती तेव्हा अ, सगळ्यांनी मला फोर्स करून परत काम करायला लावलं, तेव्हा बाहेरगावी तो किंवा मी जायचो, दोघांपैकी एक जण मुंबईत असलंच पाहिजे ह्याच्यासाठी. तर माझं तेव्हा कुठलं असं शूटिंग होतं आणि तेव्हा त्यांनी त्याचं शूटिंग कॅन्सल करून तो घरात थांबला माझ्या आईसाठी. मला वाटतं ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी गोष्ट आहे.
Right, right. नाही व खरंच खूप अ, छान अ, गोष्ट सांगितलीत. अ, जेव्हा लग्न होतं तेव्हा फक्त दोन व्यक्ती एकत्र येत नसतात, तर दोन कुटुंब एकत्र येस- येत असतात आणि आत्ताच्या जमान्यात ते खरंच खूप महत्त्वाचं आहे.
हो.
जिथे आपण बघतोय की एक दोन वर्षातच डिव्होर्स होत आहेत लोकांचे आणि लोकं वेगवेगळे राहायला लागत आहेत. बरं, ब ह्यात अ, ताई अजून एक विचारायला आवडेल मला की अनिकेत अ, छान शेफ होता बाहेर वगैरे. सो अ, अशी कुठली आठवण आहे का की तुमच्या बर्थडेच्या दिवशी त्याने छान कुठे कधीतरी केक अ, तुमच्यासाठी बनवलाय किंवा काय केलंय?
हो, हो. <chuckles> माझ्या फिफ्टीएथ बर्थडेला त्या दोघांनी मिळून मला सरप्राईज दिलं होतं. फिफ्टीएथ बर्थडे मुद्दामून कोणी मला काही सांगितलं नाही, कोणी मला विशच केलं नाही अख्खा दिवस. I was feeling so sad.
<laughs>
It's my fiftieth birthday, nobody is wishing. माझ्या बहिणीने फोन केला, हो अगं काय करताय, फोन ठेवून दिला.
<chuckles>
आणि सडनली संध्याकाळी I was just feeling gloomy आणि असा दरवाजा उघडला आणि एव्हरीबडी जस्ट केम.
<chuckles>
आणि अ, माझ्या बहिणीने माझ्यासाठी लहानपणापासूनच्या आवडणाऱ्या पन्नास गोष्टी घेऊन आली होती.
वाह, वाह, वाह!
म्हणजे आम्ही जे लहानपणापासून आई आम्हाला खूप आवडायची, ज्याला आम्ही फुसनळे म्हणायचो, साबुदाण्याचे ते बॉबीसारख्या, त्याच्यापासून ते अगदी मला कंटिन्युअस लागणाऱ्या क्युटिप्सपर्यंत अशा ती घेऊन आली होती.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हो. <chuckles> हं, हं, हं.
आणि then त्यांनी जरा दोन दिवसानंतरची पार्टी अरेंज केली होती, तेही मला माहिती नव्हतं. त्यांनी आप आपसुकच प्लेस बुक केली होती आणि माझे एक दीर आले होते, चुलत दीर अमेरिकेहून.
हं.
तर मला असं सांगण्यात आलं होतं की त्यांनी एक काहीतरी पार्टी अरेंज केली आणि त्याला आपण जातोय.
हो, हो, हो.
सो मला माहितीच नव्हतं की ती माझी बर्थडे पार्टी. अनिकेतनी सगळ्यांना कॉन्टॅक्ट केलं होतं, माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना त्यांनी माझा फोन नेऊन त्याच्यातनं नंबर्स काढून कॉन्टॅक्ट केलं होतं.
हं. <chuckles>
अँड then मला खूप स्ट्रॉबेरीज आवडतात, तर त्यांनी सांगितलं मला एक ऑर्डर आलेली आहे आणि मी ती ऑर्डर करतो.
हं.
आणि तेव्हा मला इतकं वाईट होतं वाटत होतं की मी त्याला ओरडत होते, अरे घरात पाहुणे रावणे आले त्यात ह्या वेळेला तू काही ऑर्डर घेतलीस.
<chuckles>
आणि नंतर जेव्हा मला कळलं की it was my birthday cake that he was baking, मला इतकं वाईट वाटलं की त्या केकसाठी मी त्याला एवढी एवढी ओरडली होती आणि त्याने एवढा ओरडा खाल्ला होता त्या केकसाठी.
<chuckles> <chuckles>
सो त्यांनी you won't believe, एवढी सगळी माणसं, म्हणजे आमची घरातली घरातली म्हणतात तरी आम्ही पंचवीस जण, आमची फॅमिली खूप मोठी आहे and we all are very close.
हो, हो, हो. हं.
माझी सगळी मावस भावंडसुद्धा we all are very close आणि सतत आमचे फॅमिली गेट टुगेदर्स चालू असतात.
हं, हं, हं.
ते म्हणजे साधारणतः साठ एक लोकांचा केक त्यांनी बनवला होता.
हं, हं.
एवढा मोठा तो स्ट्रॉबेरी गाटो त्यांनी बनवला होता. आणि it was a wonderful, I am sixty one today, so अकरा वर्षापूर्वीची गोष्ट मी तुला सांगते.
हं, हं. <chuckles> वाह, वाह!
सो.